महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणारी संस्था म्हणून ॲग्रोकेअर कृषी मंचनं उभारलेलं कार्य अत्यंत प्रेरणादायी आहे. आधुनिक शेती, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मदत, महिलांना प्रशिक्षण, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य यांसारख्या उपक्रमातून संस्था समाजाशी निगडीत राहून एक आदर्श उभारते, असे गौरवोद्गार अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी काढले. नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील नक्षत्र हॉलमध्ये पार पडलेल्या एकोणीसाव्या प्रेरणा पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. ॲग्रोकेअर कृषी मंचच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त कृषी प्रेरणा पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांना आदरांजली वाहण्यात आली. राज्यातील उपक्रमशील शेतकरी, कृषी उद्योजक, कृषी विस्तार अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चाळीस मान्यवरांना स्वर्गीय वसंतराव नाईक राज्यस्तरीय कृषी प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. श्री फाउंडेशनला दरवर्षीप्रमाणे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलांच्या शिक्षणासाठी अडीच लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. तसेच जगातील सर्वात लहान लेखिका आराध्या निकम हिच्या बीइंग अ स्मार्ट स्टुडंट या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. शिवाजीराव ढेपले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, राजाभाऊ शेलार, प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे, तहसीलदार विशाल नाईकवाडी, ॲग्रोकेअर कृषी मंचचे संस्थापक अध्यक्ष भूषण निकम, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब भवर, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंजली रहाणे यांनी तर रोहिणी पाटील यांनी आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
आणि ॲग्रोकेअर कृषी मंच नाशिक या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे, त्याचप्रमाणे भूषण निकम या दोघांनी या ठिकाणी जो कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेल्या अनेक मान्यवरांना या ठिकाणी जो साम पुरस्कार आयोजित केलेला होता, त्यानिमित्तानं अनेक विविध क्षेत्रातील ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम केलं. खरं तर पारंपरिक प- पद्धतीची शेती न करता शेतीमध्ये काय काय करता येऊ शकतं अशा प्रकारचं काम या पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी अनेक शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ या ठिकाणी आलेले होते. यांचा सत्कार या यांचा यांना पुरस्कार या महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ आणि माझ्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल मी सगळ्या ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सगळ्या आणि ॲग्रो कृषी मंच नाशिक या दोन्ही संस्थांचं त्यांच्या त्यांचे अध्यक्ष सागर निकाळे आणि भूषण निकम यांचं अभिनंदन करतो, त्यांना यांचं आभार मानतो. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो.
आजचा जो पुरस्कार आहे कृषी मंच ॲग्रो नाशिक व माणुसकी फाउंडेशन निफाड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला होता. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय नामदार छगनजी भुजबळ साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत सर्व जे पुरस्कार ते ज्यांना मानचिन्ह, सन्मानचित्र पत्र आणि हे हे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. तर हा कार्यक्रम जो आहे तो नियोजन बद्ध असून चांगली याप्र याप्रमाणे आपण नियोजन करून सगळ्या शेतकऱ्यांना उपजीवित केलं. त्या त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे आणि पुरुषा पुर पुरस्कार त्यांचे धन्य आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.